कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
सर्व भाविदास झालो त्यांचा, तेची माझे हिता करीती सकाळ, जेने हा गोपाळ कृपा करी. भागलिया माझा वाहतील कडे, त्यांची आणि जोडे सर्व सुख, तेची माझ हिता करीती सकाळ, जेने हा गोपाळ कृपा करी. तुका म्हणे शेष सेविना वाडी, वचन मोडे बोलिले जे, तेची माझे हिता करीती सकाळ, जेने हा गोपाळ कृपा करी. विठ्ठल विठ्ठल. मंदिरी वसे माझा राया, चरणी अर्पितो जन्मही काया, जगदीश्वरासी जोडली ज्याची अजन्म ख्याती, प्रथम वंदितो तुम्हा शिवछत्रपती. महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे. समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
रंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची या, दुसरे चरण संताची या, संता कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू.
हे दुसरे चरण हे संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू. बाबाजी सद्गुरु दास
पांडुरंगा करू प्रथम मनरा, दुसरे चरण संताचिया, हे त्यांच्या कृपादाने कथेचा विसार. बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. कलावज्ञ जीवो धरार्थावतारं कलांकांक तेजो दिकामोदिवक्त्रं खलानीशवादा पनोदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मस्तक हे बायावरी या वारकरी संतांच्या. सारे तीर्थ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में. गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्म, गुरु भगवंत. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. संत स्वरूपाय नमः. श्री साई देवाय नमः. संत रूपाय नमः. श्री साई देवाय नमः. संत स्वरूपाय नमः. श्री साई देवाय नमः. ओम नमो सच्चिदानंद साई देवाय नमः. ओम नमो सच्चिदानंद साई देवाय नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्या आत्मरूप देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावास स्मरे नित्यं मायुकामार्थ सिद्धये. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. दिवसभर काम दे, पोटापुरता दाम दे, दिवसभर काम दे, पोटापुरता दाम दे, जन्म उद्धारल्या मुखी तुझं नाम दे. मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, तुझी कृपा कामधेनू अशी एक गाय दे. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. विठ्ठल विठ्ठल शरण शरण हनुमंता तुम्हाला रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मजदा व्यासुभटा. हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनलो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
पवन सुत
हे दुःख भंजन मारुती नंदना, हे दुःख भंजन मारुती नंदना, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
पवन सुत विनती
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में.
श्रीराम
देख लो मेरे दिल के नगीनों में, देख लो मेरे दिल के नगीनों में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे.
देख लो मेरे दिल के नगीनों में, देख लो मेरे दिल के नगीनों में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में।
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम,
राजा राम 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 सीता राम राम, राजा राम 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 सीता राम राम.
राजा राम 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 सीता
राजा राम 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 सीता राम राम.
संताचे पाय हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ जने हा गोपाळ कृपा करी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध असणारे नवे नव्हे तर ज्यांनी हे हिंदवी स्वराज्य स्थापना केलं असे असणारे छत्रपती शिवाजी राजे आणि राजांनाही उपदेश करणारे राजे, आमच्या हातामध्ये माळ असणं हा आमचा परमार्थ आहे, परंतु तुमच्या हातामध्ये ढाल आणि तलवार असणं हा तुमचा परमार्थ आहे, असा उपदेश करणारे वैराग्य राग रसिक संत शिरोमणी जगद्गुरु जगदवंदनीय तुकोबाराया यांचा उत्कृष्ट असा संत पर प्रकरणातील अभंग आज आपण या ठिकाणी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडला. विठ्ठल. कार्यक्रमाचं आयोजन काय, कार्यक्रमाचं नियोजन काय हे जरी सर्वांना ठाऊक असलं तरी प्रत्येक वक्त्याचं कर्तव्य आहे की कीर्तनाला सुरुवात करण्या अगोदर अल्पसा हा परिहार देणं. तर या ठिकाणी महात्मा फुले मित्र मंडळ माळवाडी राशीन आयोजित माळवाडी राजा गणेश उत्सव सुंदर असं आयोजन नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि एक दिवसीय कीर्तन महोत्सव या ठिकाणी एका दिवसाची कीर्तन रूपी सेवा माझ्यासारख्या पामराकडे आली, ज्यांच्यामुळे मला या ठिकाणी येण्याचा योग प्राप्त झाला असे असणारे आपल्या भागाचं भूषण, आपल्या भागाचं वैभव हरिभक्त परायण श्रीहरी महाराज सायकर. कितीही मोठं संकट आलं तरी ते गणपती बाप्पाच्या नावाने जातं म्हणून त्यांना विघ्नहर्ता असं म्हटलेलं आहे. 33 कोटी देवतांपैकी आग्रपूजेचा मान हा श्री गणराजांना त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. बघा, जर एखादं कार्य करायचं ठरलं, ते व्यावहारिक असो किंवा परमार्थिक असो, त्यामध्ये आपण अगोदर सर्वात प्रथम त्या ठिकाणी गणराजाची पूजा आपण करतो. जर आपल्याकडे गणराजाची मूर्ती उपलब्ध नसेल तर आपण त्या ठिकाणी ब्राह्मण देवता समोर सुपारी ठेवतात आणि त्याला गणपती बाप्पाची मूर्ती समजतात. या 33 कोटी देवतांपैकी आग्रपूजेचा गणराजांना त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे, म्हणून गणराजांना विघ्नहर्ता असं म्हटलेलं आहे. कुठलंही कार्य असो, प्रथम वंदन हे गणराजांना केलं जातं. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा,
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो
कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
कृपा प्रथम तुला वंदितो, कृपा प्रथम तुला वंदितो,
गणराया गजानना गणराया प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
कृपा प्रथम तुला वंदितो, कृपा प्रथम तुला वंदितो, वंदितो वंदितो.
कुठलंही कार्य करायचं असू द्या, त्यामध्ये अगोदर प्रथम वंदन हे गणराजांना केलं जातं. म्हणून गणपती बाप्पा हे सर्व देवतांमध्ये श्रेष्ठ मानले जातात. सर्वात पहिल्यांदा त्यांना वंदन केलं जातं. म्हणून गण हे तीन आहेत, देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण. या तीनही गणांचा जो ईश आहे, या तीनही गणांचा जो स्वामी आहे त्याला गणेश असं म्हटलेलं आहे. गणपती बाप्पाला ती दोन पत्न्या आहेत, रिद्धी आणि सिद्धी. जो गणरायाची आराधना करतो, उपासना करतो, त्याला रिद्धी आणि अनेक सिद्धी त्या ठिकाणी प्राप्त होत असतात. पुढे गणपतीचे डोळे, गणपतीचे डोळे हे अगदी बारीक आहेत, सूक्ष्म नजर आहे. का? कारण की तो या जगाचा मालक आहे आणि या जगाच्या मालकाची सर्वांवरती नजर असायला हवी किंवा त्या नजरेमधून थोडं सुद्धा पाप किंवा पुण्य त्या नजरेमधून सुटू नये, म्हणून त्या ठिकाणी गणपती बाप्पाचे डोळे हे बारीक आहेत, नजर ही सूक्ष्म आहे. आणि पुढे आहे गणपतीचे कान. गणपतीचे कान हे विशाल आहेत. याचं कारण असं आहे, जो सर्वांचा स्वामी आहे, सर्वांच्या तक्रारी त्याने ऐकून घेतल्या पाहिजे, म्हणून गणपतीचे कान हे विशाल आहेत. विठ्ठल विठ्ठल.
हरी विठ्ठल.
म्हणून गणपती बाप्पा हे सर्वात श्रेष्ठ देवता आहे. सर्वांचा नायक म्हणजे गणपती बाप्पा आहेत. सर्वांची देवता म्हणजे गणपती बाप्पा आहेत. गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमंदिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि. गानचतुराय गान प्राणाय गानांतरात्मने गानो सुखाय गानमत्ताय गानो सुख मनसी गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यगणक्षेत्रे गुरुधर्म सदाराध्याय गुरुपुत्र परित्रात्रे गुरुपाखंड खंडकाय गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि. गणपती बाप्पा हे सर्वांचे नायक आहेत. या गीतामध्ये सुंदर वर्णन गणपती बाप्पांची स्तुती या ठिकाणी केलेली आहे. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
या गणपती बाप्पाच्या उत्सवानिमित्त सुंदर असे या ठिकाणी आयोजन नियोजन आपण सर्व तरुण मंडळांनी या ठिकाणी केलं. अंतकरणापासून सर्वांच्या चरणी या ठिकाणी मस्तक ठेवते.